Hi guys, welcome to my new vlog. तर आज चाललो मी साखरपुड्याला, घरी चाललो आहे. अजून रेडी नाही झालो, रेडी व्हायला जातं घरी मी. आता अशीच जातं पटकन, यांच्यासोबत चाललो आहे. चालले कामावर, तर त्यांच्या पाठीत चाललो आहे, ते मला सोडतील. त्याच्यानंतर मी जाईन.
मी कुठं कामावर जातो?
कामावर नाही जाईल, आमचा गॅरेज आहे तिथं चाललंय. तर आता चाललो आम्ही, निघतो. हे आमचं करताना तयारी. त्याही पण ब्लॅक शर्ट घातले, मी ब्लॅक साडी घातली, म्हणजे काय पण लगेच ब्लॅक कलरचं कपडे घालतात.
घालून अ, का
बघा, आम्ही मॅचिंग मॅचिंग करत नाही तशी, पण मी कुठल्या कलरचं कपडे अय मी नाही जबरदस्ती करत गप्प बसा.
ही जबरदस्ती करायला लावतं म्हणा.
तर मी मी जबरदस्ती करत नाही, तर माहिती आहे मी जबरदस्ती करत नाही, पण मी मॅचिंग मॅचिंग कलरचं कपडे घातलं का ते पण घालतात,
काढू काढायला लावला त्यांनी. दुसरा शर्ट घातलेला मी. त्यांना काय माहिती, घरी बघायला आले ना ते. नाही ना, घरी बघायला आले ना ते. माहिती असायला त्यांना.
तरी पण माहिती आहे मी मी जबरदस्ती कुठली करत नाही.
जबरदस्ती करून हे करायला लावतच काय ना का.
तर आता आम्ही रेडी होतो.
ग्रे घाली होतो तर नाही घालून दिला.
काय ना काय जुना काढलेला त्याही, म्हणून मी बोललो तो नका घालू, तर लगेच ब्लॅक काढला, नवीन आहे म्हणून तोच घातला.
मी नाही काढला, मला काढून दिला.
कशाला खोटं बोलता हो? हे बघा, असं खोटं बोलता नसतं. तर जाऊ दे,
खरा कोण बोलतोय, खोटा कोण बोलतोय, खबर का बघून समजेल.
मी काय बोलच नाही कारण माहीत आहे.
खोटा बोलल्यावर काय होईल माहिती आहे ना?
आम्ही आलेलो आहेत आमच्या शॉपवर. शॉप आहे बंद, राज गेले स्कूटी घेऊन. तर आता मी राजची वाट बघता, राज आल्यावर जाऊ आम्ही. ना हो ना.
आता आम्ही राज आल्यावर लगेच स्कूटी घेऊन चाललो घरी. तर मी काही तयारी बियारी केली नव्हती, तर घरी जाऊन मी करतो तयारी लगेच. आणि मला वाटतं ऑलमोस्ट आला असेल तिथे नवरा, तर आता घरी जातो पटकन. घरी जाऊन मी पटकन तयारी केली आणि लगेच आलो, कारण इथं ऑलमोस्ट साखरपुडा झालेला. त्याच्यानंतर आलो आम्ही, लयच टाईम झाला होता आम्हाला.
मला कसं समजलं?
तू बघतो ना, मला नको घेऊ.
तर आता इथं साखरपुडा आटपलेला आहे, आम्ही आलो न आटपल्यावर. तर आम्ही बोलतो यांना कधी लग्न करायचे?
पुढच्याच्या पुढच्या वर्षी.
हिला मला वाटते डोकरी होईल तेव्हा मला वाटते लग्नाचा आम्ही मुहूर्त काढू, आणि हिचा आम्ही यावर्षीच करणार आहे.
करू.
तोंड गेला लपवत.
अनुजाचा पहिले हो. अनुजा पहिले नंबर वर येईल. अनुजानी केला तर मी करीन, असा आमचा नियम आहे. म्हणजे ती जर माझ्यापेक्षा हा हम्म
दोघींचा यावर्षीच करून टाकू आम्ही, आम्हाला लग्नाला यायचंय.
तुम्ही पण सर्वांनी लग्नाला सहकुटुंब सहपरिवार या. लगीन ठरल्यावर, आता नका येऊ.
आता एकच आम्ही साखरपुडा हँडल करतो.
आता आम्ही आलो जेवायला.
आमचं झालेलं आहे जेव बिवून. आता आम्हाला जायचं फोटो काढायला. तर आता आम्ही वाट बघतो, आमचं दुसरं पण मित्र येणार आहेत. तर तर यांचं आधी चालले फोटोशूट. आता आमचं फोटोशूट चालले, फोटो काढून घेतो. तिथे बारीक पोराच्या हाताने दिलता मोबाईल, त्याच्यामुळे तो दिला मी फोटोवाल्या का. तिथं फोटो काढून झाल्यावर लगेच आम्हाला खाली पण बसून पाहिजे होता. मग आम्ही आता खाली बसून पण फोटो काढतो. तिथं कालोख येत होता जाम. फोटो बिटो काढून झाल्यावर ही काही दोघं जेवली नव्हती, मग ही दोघं जेवायला बसलेली. आमचं कधीच झालं जेवण.
पुढच्या बुधवारी नाही तर त्याच्या पुढच्या बुधवारी.
चालते नको रे, प्लॅन कॅन्सल बाबा, प्लॅन कॅन्सल.
कधी जेवतात आणि आब्या इकडे बघ, बालटी टाकून गेला तो.
काय माहिती, चला चाललो. आता आम्ही तिघी पण आलो सलोनीच्या इथं आलो. तर सलोनीच्या इथं बसू जराशी गप्पा गोष्टी करत.
आता म्हणजे टाइम झाला, आम्ही गोष्टी करत बसलो.
गोष्टी काय आमच्या
काय झालंय अनुजा?
तोंड बघतोय, तोंड बघतोय अनुजा. तोंड बघल्यावर सांगेल तोंड कसा दिसतोय.
तर आता आमचा विषय चालू आहे, यांचं लग्न कधी होणार आहे. लवकरच आटपून घ्या, म्हणजे मला पण लग्नाला नाचायला यायला होईल.
पाच वाजता बोलू हिला. कोणला येईन ती. कोणला? ती येस मॅडमला.
ये देखो हमारी भाभी.
भाभी भाभी आई का से आई.
तर आमची अशीच टिंगल मस्ती चालूच असतो.
बोलत राहिलो, चालूच असतं कंटिन्यू.
कधी टाइम जातो पत्ता पण नाही लागा. आता मी जाईन घरी आमचे, तिथून आम्हाला जायचे साखरपुड्याला जायचे, दुसऱ्या साखरपुड्याला जायचे.
लग्नाला, लग्नाला लगेच लग्नाला
परत एकदा रेडी होईन ना जाईन,
परत
जरासं टचअप करेन. टिकला पण नाही लावला आज म्हणे.
का तिला बोलू हिला काय करायचं?
आता माझी राहिले पिशवी तिकडंच घरी, तर आता पिशवी घेऊन येतो. हा मला आवाज दे बोलतो. पिशवी घेऊन आता सलोनीची आमचे चालले पेडिक्युअर. पेडिक्युअर ना, <laughs> ये देखो ये हमारी भाभी है.
भाभी कशी राहिली बघ. अरे बघ आता.
<laughs>
फोटो हा नेल्स कट करू.
अशी विशी बसली मी. तर आमचा पेडिक्युअर झाले करून मॅडमचा. तर आम्ही चाललो घरी. आम्ही पडलो असतो.
सलोनीच्या इथून निघून अनुजाला आम्ही सोडली आणि आम्ही आता चाललो दुसरे साखरपुड्याला.
चल.
याल तर न्यायला म्हणा आणि नयन भाऊ. तर आम्ही आलो साखरपुड्याला. साखरपुडा आत्ताच चालले. तर आम्ही बाहेर थांबलो नवरी जाईस तर. आम्ही साखरपुडा तिथं आटपल्यावर आलो आणि लगेच जेवायला. तिथं काय व्हिडिओ काढली नाही मी. जेव पिऊन आलो आम्ही. तर नवरा नवरीचा चालले फोटोशूट आणि नयन भाऊ गेला आणि आम्हाला आईस्क्रीम आणायला इकडं.
कुठे आहेत नयन भाऊ?
ते नयन भाऊ आमच्या आईस्क्रीम आणायला गेले.
आईस्क्रीम खाईत खाईतच आम्ही लगेच निघलो गाडीन बसून. तर आता डायरेक्ट घरी. दिवसभर जाम कंटाळलो मी. सकाळपासून तयारी करून थांबलेलो मी. ते आत्ता कुठं आता घरी जाईन तेव्हा.
बघा हा हावरा माणूस ते आईस्क्रीम खाऊन आलाय, तरी पण चालले आईस्क्रीम आणायला डबल.
जास्त गोड नाही बाबा.
इथेच मी व्लॉगचा केला end. Thank you so much for watching. Bye.